मोरशेवाडी ते पंढरपूरला पायी दिंडी मार्गस्थ, विठ्ठल नामाच्या गजरात दुमदुमली दिंडी. धुळे तालुक्यातील मोरशेवाडी येथील श्री संत एकनाथ महाराज ट्रस्ट संचालित हरिभक्त परायण गवळीबाबा यांच्या मार्गदर्शनाखाली आज मोरशेवाडी गावातून मिरवणूक काढत दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. ठिकठिकाणी मुक्काम करत दिंडीचा प्रवास सुरू असतो. गेली चौतीस वर्ष सलग छत्तीस दिवसांचा प्रवास वारकरी करत असतात. पायी दिंडी तीनशे ते चारशे वारकरी सहभागी होत असतात. दरम्यान पायी दिंडी भजन कीर्तन भारूड काकड आरती अशा संगीतमय वातावरणात दिंडी मालेगाव, मनमाड, कोपरगाव, शिर्डी, पुणे या मार्गाने पंढरपूरकडे रवाना होत असते. या प्रसंगी हरिभक्त परायण गवळीबाबा, मोरशेवाडीचे सरपंच ज्योती गवळी, गोरखप्पा गवळी, मोरशेवाडीचे माजी पोलीस पाटील दयाराम पाटील तसेच विविध गावातून दिंडीमध्ये सहभागी झालेले वारकरी, महिला वारकरी मोठ्या संख्येनं पंढरपूरकडे प्रस्थापित झाले.
पायदिंडी सोहळा सद्गुरू एकनाथ महाराज बालब्रह्मचारी माझाप्पा यांच्या कृपाआशीर्वादाने वर्ष चौतीसशे चौतीस आणि एक महिना सहा दिवसाचा प्रवास, दरकोस दर मुक्काम, भजन करत कीर्तन प्रवचन आणि कार्यक्रम होतच असतात. आमचे सरपंच साहेब गोरखप्पा हे सहकार्य करतात, ग्रामस्थ मंडळी सहकार्य करते आणि आनंदात आपल्या दिंडीत कमी कमी तीनशे ते चारशे वारकरी असतात आणि दर कोस दर मुक्काम आम्ही चालतो.
Bureau report, S B N Marathi, Dhule.